आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मृतदेहाचं दहन करण्याची जी पद्धत आहे त्यामागे अग्नीचं विशोधन असणं हे महत्त्वाचं कारण आहे. पूर्वीच्या यज्ञ संस्कृतीमध्ये कुंभ किंवा कलश किंवा घट याचं महत्त्व अनन्यसाधारण होतं. आजच्या काळात देखील नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करतो. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या अभ्यासाच्या मालिकेमधला आजचा आपला श्री विष्णू सहस्रनामामधला 68व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मी तुम्हाला इथं समजावण्याचा प्रयत्न करणार आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि असं करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे अर्चिष्मानर्चितः कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नोमित विक्रमः. ह्या श्लोकामधल्या पहिल्या ओळीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची पाच नामं एका क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहे अर्चिष्मान, अर्चितः, कुंभः, विशुद्धात्मा आणि विशोधनः. ही पाचही नामं अग्निदेवतेच्या अनुषंगानं आलेली नामं आहेत. यज्ञामधला जो अग्नी असतो तो अग्नी भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. या अर्थाच्या अनुषंगानं ही आलेली पाच नामं आहे अर्चिष्मान, अर्चितः, कुंभः, विशुद्धात्मा, विशोधनः. या पाचही नामांचा आपण अग्नीच्या अनुषंगाने क्रमाने अर्थ इथे पाहणार आहोत. त्यापैकी पहिलं नाम आहे अर्चिष्मान. अर्चिष्मान या शब्दाचा अर्थ आहे प्रकाशमान आणि तेजस्वी. श्रीमद भगवद्गीतेमधील एक श्लोक आपण पुन्हा इथं एकदा या संदर्भात पाहणार आहोत. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात, यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्.
सूर्य, चंद्र आणि अग्नी यांच्यामध्ये प्रविष्ट झालेलं जे तेज आहे ते तेज म्हणजे मीच आहे, ते माझंच तेज आहे, हे तू जाण, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला इथं श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगत आहेत. प्रदीप्त झालेल्या अग्नीचं जे तेज आहे आणि त्याचा जो प्रकाश आहे त्या प्रकाशाच्या अनुषंगानं अग्नीला इथं तेजस्वी, प्रकाशमान असं म्हणजे अर्चिष्मान ह्या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अर्चितः. अर्चितः या शब्दाचा अर्थ आहे पूजित, सन्मानित. एक सुभाषित आहे ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, अग्निर्गुरुः द्विजातीनां वर्णानां ब्राह्मणो गुरुः पतिरेव गुरुः स्त्रीणां सर्वस्य अभ्यागतो गुरुः. हे वाक्य द्रोणाचार्यांच्या मुखामध्ये महाभारतामध्ये आलेलं आपल्याला दिसतं. या सुभाषिताच्या सुरुवातीला असं म्हटलेलं आहे, अग्निः गुरुः द्विजातीनां. गुरुः हा शब्द इथे शिक्षक किंवा अध्यापक, आचार्य या अर्थी आलेला नसून आदरणीय, पूजनीय या अर्थी आलेला आहे. द्विजाती म्हणजे पूर्वीच्या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णांपैकी जे सुरुवातीचे तीन वर्ण आहेत म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तिघांना द्विजाती असं संबोधित केलं जात असे, कारण या तीनही वर्णांमध्ये उपनयन म्हणजे मुंजीचा संस्कार करण्याची पद्धत होती. त्यांना द्विजाती म्हटलं जात असे, कारण मुंजीच्या संस्कारानंतर मुंजीचा संस्कार झालेल्याचा दुसऱ्यांदा जन्म होतो असं मानलं जात असे. या तीनही वर्णांच्या लोकांचा अग्नी हा आदरणीय असतो, पूजनीय असतो अशी भावना या सुभाषितामध्ये अभिप्रेत आहे. अशा अर्थाने जो पूजनीय आहे, सन्मानित आहे, त्या अग्नीला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगाने इथं अर्चितः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कुंभः. पूर्वीच्या यज्ञ संस्कृतीमध्ये कुंभ किंवा कलश किंवा घट याचं महत्व अनन्यसाधारण होतं. आजच्या काळात देखील नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करतो. या कुंभाचं यज्ञ संस्कृतीच्या अनुषंगानं असलेलं महत्व याप्रमाणे आहे. हा कुंभ यज्ञामध्ये अनेक प्रकारे महत्वाचा असतो. यज्ञाच्या सुरुवातीला कलशाची स्थापना केली जाते, त्यालाच कुंभ म्हटलं जातं. या कलशामध्ये पाणी भरून त्यात काही वस्तू म्हणजे सुपारी, नाणे, फुले, अक्षता, आंब्याचे डहाळे टाकल्या जातात आणि त्यावर नारळ ठेवला जातो. हा कलश म्हणजे देवतांच्या आवाहनाचे आणि त्यांच्या उपस्थितीचे प्रतीक मानले जाते. या कलशात विविध नद्यांचे आणि तीर्थांचे पाणी भरल्याने ते शुद्ध आणि पवित्र मानले जाते, ज्यामुळे देवतांना आवाहन करणे सोपे होते.
कलश हे पूर्णत्व, समृद्धी आणि शुभत्व यांचे प्रतीक आहे. यज्ञात त्याची स्थापना केल्याने यज्ञ निर्विघ्नपणे पार पडतो आणि इच्छित फल प्राप्त होते अशी श्रद्धा असते. कलशातील पाणी हे शक्ती आणि पवित्रतेचा स्रोत मानले जाते. यज्ञातील मंत्रोच्चार आणि आहुतींच्या ऊर्जेला तो कलश स्वतःमध्ये सामावून घेतो आणि यज्ञाचे वातावरण पवित्र ठेवण्यास मदत करतो. यज्ञातील कुंभ म्हणजे कलश किंवा घट हा केवळ एक घट नसून तो देवतांचे निवासस्थान, शुभत्व, समृद्धी आणि पवित्र ऊर्जेचे प्रतीक आहे, जो यज्ञाच्या विधींमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ही जी कलशाची स्थापना केली जाते त्यामध्ये भावना अशी असते की त्या कलशाच्या म्हणजे कुंभाच्या तोंडाच्या भागामध्ये भगवान नारायण विष्णू विराजमान असतात. त्याचा जो कंठ म्हणजे मधला भाग असतो त्यामध्ये शिवशंकर महादेव विराजमान असतात. काही विद्वानांच्या मते या घटाकार भागामध्ये विविध प्रकारच्या सागरांचं आणि विविध प्रकारच्या नद्यांचं पाणी अशा पद्धतीने जलदेवतेचा निवास असतो. अशा पद्धतीने हा कुंभ हा अत्यंत पवित्र मानला जातो. यज्ञ संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान असलेला हा कुंभ म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं कुंभः या नामानं संबोधित केलेलं आहे. पूर्वीच्या काळामधील दोन महान ऋषी होते ज्यांना कुंभोद्भव किंवा घटोद्भव किंवा कुंभज असं म्हटलं जात असे आणि ते महान ऋषी आहेत वसिष्ठ ऋषी आणि अगस्ती ऋषी. यांचा जन्म मित्र म्हणजे सूर्यनारायण आणि वरुण म्हणजे जलदेवता यांच्या संयोगातून झालेला होता असं मानलं जातं. या कुंभामधून जन्माला आलेल्या दोन महान ऋषींना वसिष्ठ आणि अगस्ती या दोनही ऋषींना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. या अर्थाच्या अनुषंगाने देखील आलेलं हे नाम आहे कुंभ. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विशुद्धात्मा. विशुद्ध आणि आत्मा म्हणजे शुद्ध अशी अग्निज्वाळा. आपण इथं आपल्या स्वयंपाकघरामधल्या गॅसच्या शेगडीचं उदाहरण घेऊया. गॅसची शेगडी जेव्हा आपण चालू करतो तेव्हा तिच्यामधून जी अग्नीची ज्वाळा येते ती साधारण निळसर पिवळ्या अशा रंगाची दिसते आणि तिच्यामधून जरासुद्धा धूर बाहेर पडत नाही, अर्थात ही स्वच्छ अशी निर्मळ अशी अग्नीची ज्वाळा असते. जेव्हा यज्ञामधला अग्नी हा धुराविरहित असतो, स्मोकलेस असतो, तेव्हा त्याला शुद्ध अग्नी म्हटलं जातं, म्हणजेच विशुद्ध आत्मा असं म्हटलं जातं. आणि हा जो धूरविरहित अग्नी असतो, धूम्रविरहित अग्नी असतो, म्हणजेच विशुद्ध आत्मा असतो, त्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. या अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे विशुद्धात्मा. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विशोधनः. विशोधनः म्हणजे विशेष असं शोधन करणारे, म्हणजे शुद्धी करणारे, पापांचा विनाश करणारे.
भगवान श्रीहरी विष्णूंचं जे यज्ञामधलं अग्निस्वरूप आहे तो अग्नी वातावरण शुद्ध करण्याचं काम करतो, पापांचा विनाश करतो, त्यामध्ये प्रविष्ट होणाऱ्या वस्तूंचा पृष्ठभाग निर्जंतुक करतो आणि वातावरणामधली आणि यज्ञ करणाऱ्या सर्वांच्या भोवतीची नकारात्मक ऊर्जा नष्ट करत असतो. भूत, पिशाच इत्यादी ज्या नकारात्मक शक्ती आहेत त्या अग्नीपासून दूर जात असतात. अशा पद्धतीने पापांचा विनाश करणारा जो यज्ञ पुरुष असलेला अग्नी आहे त्याला इथं पापांचा विनाश करून विशेष प्रकारे शुद्धी करणारा या अर्थाच्या अनुषंगानं विशोधनः या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मृतदेहाचं दहन करण्याची जी पद्धत आहे त्यामागे अग्नीचं विशोधन असणं हे महत्वाचं कारण आहे. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची चार नामं एका क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहे अनिरुद्धः, अप्रतिरथः, प्रद्युम्नः आणि अमित विक्रमः. या चारही नामांचा संबंध भगवान श्रीहरी विष्णूंच्या चतुर्व्यूह या संकल्पनेशी आहे. जर तुम्हाला आठवत असेल तर आपण यापूर्वीच्या एका श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या चतुर्व्यूह या नामाचा अर्थ सविस्तर पाहिलेला होता. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ अद्याप पाहिला नसेल त्यांच्या संदर्भाकरता त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. चतुर्व्यूह या संकल्पनेमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या दोन अवतारांचा संदर्भ येतो. त्यापैकी पहिले आहे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आणि दुसरे आहेत लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या जीवनामध्ये राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे चार भाऊ होते आणि हे चार भाऊ म्हणजे चार देह आणि एक आत्मा असं मानलं जात असे. आणि भगवान श्रीकृष्णांच्या जीवनामध्ये श्रीकृष्ण, प्रद्युम्न, अनिरुद्ध आणि संकर्षण या चौघांना चतुर्व्यूह असं संबोधलं जात असे. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न ह्या चौघांनी पुढील काळामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या जीवनकाळामध्ये पुन्हा चार स्वरूपामध्ये अवतार धारण केला आणि ही चार स्वरूप होती वासुदेव श्रीकृष्ण स्वतः, संकर्षण म्हणजे बलराम म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे ज्येष्ठ बंधू, प्रद्युम्न म्हणजे श्रीकृष्णांचा पुत्र आणि अनिरुद्ध म्हणजे श्रीकृष्णांचा नातू. पूर्वीच्या काळामध्ये जी युद्ध होत असत त्यामध्ये योद्धा हा रथावरती विराजमान होत असे, त्याला रथी असं संबोधित केलं जात असे. त्यामुळे विरोधी पक्षामध्ये जे योद्धे होते त्यांना प्रतिरथी असं म्हटलं जात असे. भगवान श्रीकृष्णांचे ज्येष्ठ बंधू असलेले बलराम हे अत्यंत पराक्रमी होते. एका हातामध्ये हल म्हणजे नांगर आणि दुसऱ्या हातामध्ये मुसल धारण करणारे ते वीर योद्धे होते. ज्या संकर्षण बलरामांना कोणीही प्रतिस्पर्धी, प्रतिपक्षीय, प्रतिद्वंद्वी म्हणजेच प्रतिरथी नाही, त्या बलरामांना इथं प्रतिरथी नसलेले म्हणजे अप्रतिरथः या नामानं संबोधित केलेलं आहे.
आणि ज्या वासुदेव श्रीकृष्णांचा पराक्रम प्रचंड आहे, आकलन न करता येणारा, मोजता न येणारा असा आहे, म्हणजेच अमित आहे, त्या वासुदेव श्रीकृष्णांना इथं अमित विक्रमः या नामानं संबोधित केलेलं आहे. याच वासुदेव श्रीकृष्णांनी त्यांच्या पूर्वीच्या वामन अवतारामध्ये तीन पायांमध्ये स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे तीनही लोक व्यापून टाकले होते. त्यावेळेला त्यांचं चरणकमल इतकं प्रचंड विस्तार झालेलं होतं की त्या चरणकमलाची लांबी ही मोजता येण्याच्या पलीकडची म्हणजे अमित होती. विक्रम या शब्दाचा एक अर्थ पाऊल, चरणकमल असा देखील होतो. या अर्थाच्या अनुषंगानं देखील वासुदेव श्रीकृष्णांना अमित विक्रमः असं इथं संबोधित केलेलं आहे. वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध या चार व्यूहांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या चार हातांमध्ये शंखचक्र, गदा, पद्म विराजमान असतात. हा जो शंखचक्र, गदा, पद्मांचा एक विशिष्ट क्रम आहे, तो क्रम तुम्ही या तक्त्यामध्ये पाहत आहात. जागृती, सुषुप्ती, स्वप्न आणि तुरीय म्हणजे समाधी अवस्था या चारही अवस्थांची एक एक अधिष्ठात्री देवता म्हणजेच त्या चतुर्व्यूहांपैकी एक एक स्वरूप आहे असं मानलं जातं आणि ही स्वरूप याप्रमाणे आहेत. जागृती या अवस्थेची अधिष्ठात्री देवता आहे राम अवतारामधील लक्ष्मण आणि श्रीकृष्ण अवतारामधील संकर्षण म्हणजे बलराम. सुषुप्ती या अवस्थेची अधिष्ठात्री देवता आहे राम अवतारामधला भरत आणि श्रीकृष्ण अवतारामधला अनिरुद्ध. स्वप्न या अवस्थेची अधिष्ठात्री देवता आहे राम अवतारामधला शत्रुघ्न आणि श्रीकृष्ण या अवतारामधला प्रद्युम्न म्हणजे श्रीकृष्णांचा पुत्र. आणि शेवटच्या तुरीय म्हणजे समाधी अवस्थेची अधिष्ठात्री देवता आहे श्रीराम अवतारामधील श्रीराम प्रभू स्वतः आणि श्रीकृष्ण अवतारामधील वासुदेव श्रीकृष्ण स्वतः. अशा पद्धतीने भगवान श्रीहरी विष्णूंची ही जी चार स्वरूप आहेत त्या अनुषंगानं आलेली ही नामं आहेत अनिरुद्धः, अप्रतिरथः, प्रद्युम्नः आणि अमित विक्रमः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकातल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.